नमस्कार, मराठी मन या चॅनेलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज तारीख आहे चोवीस जानेवारी आणि आजचा Lakshmichapawlani या एपिसोडमध्ये जे झा दाखवणार आहेत ते खूप इंटरेस्टिंग आहे आणि हे ऐकण्यासाठी शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ पाहावा आणि ऐकावा. तर कालच्या एपिसोडमध्ये असं झालं असतं की सरोज अद्वैतला म्हणत असते की मला तुझ्याशी बोलायचं नाही, हे तुला कळत नाही आहे का? आणि जेव्हा अद्वैत म्हणतो पण माझं काही चुकलं आहे, मी खरेच्या बाजूने नाही बोललेलो, पण मला जे दिसलं त्यावरून मी बोलत आहे, मी कुणाची बाजू सांगत नाही आहे की कोण बरोबर कोण चुकीचं. तर सरोज म्हणते की तुझी जशी गट्स फिलिंग सांगतीये की ती बरोबर आहे, तशी माझीसुद्धा सांगते की तू तिच्यात अडकत चाललेला आहे आणि हेच मला नको आहे, कारण हे सगळ्या परिवारासाठी घातक आहे. तर आजच्या भागात रोहिणी म्हणते, डॅड, सरोजवहिनी म्हणते ना ते अगदी बरोबर आहे, काही गोष्टींचा वेळीच सोक्षमोक्ष लावला नाही ना
तर त्या मनातच राहतात आणि शांत दिसल्या ना तरी मनाला डिस्टर्ब करत ते जास्त हानिकारक आहेत.
खरेने काही केलं की नाही हे सिद्ध होण्याआधीच आपण तिच्यावर आरोप करतो, हे चुकीचं आहे ना. तर सरोज म्हणते पण तुझ्या खरेने काही केलं नाही आहे हेही अजून सिद्ध झालं नाही आहे. तर रजनी म्हणते नयनाने आपल्याला फसवलं ते उघडं आहे, पण कलाने काही केलं अजून सिद्ध झालं नाही. मला असं वाटतं आपण थोडी वाट बघायला हवी, म्हणजे कला कशी खरी आहे, मग आधीचच निर्णय कशाला ना. तेवढं सरोज ओरडून म्हणते प्रत्येक वेळेला त्या मुलीची बाजू घेतली पाहिजे असं काही नाही आहे ना, कशावरून ती मुलगी खरं बोलतीये, शेवटी ती सुद्धा एक खरेच आहे आणि सगळे खरे एकदम खोटे, आणि म्हणूनच माझं असं म्हणणं आहे आपण जास्त सावध राहायला हवं. अद्वैत जरा सरा सारासर विचार करायला शिक, त्या मुलीने जर पुरावे सिद्ध केले ना तर ते पडताळून पाहायला हवे, कारण ही सुद्धा शेवटी खरेच आहे. अद्वैत जर ती या प्रकरणात असेल तर आयुष्यभर मी तुझ्याशी बोलणार नाही, गोष्ट लक्षात ठेव. म्हणजे ते लो स्टँडर्ड सासर फायनली माझ्या आयुष्यातून जाणार. खरंच एवढी हलकं वाटतंय ना तुला काय सांगू. दुसऱ्या भागामध्ये असं दाखवतात की कला माहेरी जाते आणि तिथे आईला पाहते आणि म्हणते आई, आई म्हणते कला कशी आहेस गं? तर कला म्हणते आहे मी बरी. कला म्हणते आई तुझ्याकडे सौरभचा ॲड्रेस आहे का गं? आई म्हणते हो आहे ना. मग
अगं पण आता त्यांनी घर चेंज केलं आहे ना, आणि नैनाच्या आणि सौरभच्या साखरपुड्याच्या वेळेतला तो ॲड्रेस होता, म्हणजे आता घर चेंज केलं म्हणजे हा हा ॲड्रेस काहीच कामचा नाही आहे आपल्या. आता इकडे तर राहुल आणि रोहिणी मस्त सेलिब्रेशन करत असतात ड्रिंक वगैरे घेऊन. त्यांचं असं चालू असतं की आता आपला प्लॅन सक्सेस झालेला आहे, आता फक्त कलेला प्रूफ सापडून द्यायचा नाही. आणि राहुल कुणाला तरी कॉल करतो आणि म्हणतो मी चांदेकर कुटुंबामधून बोलतोय, चांदेकर बोलतोय, डॉक्टर सौरभ कुठे आहे त्याला बघा जरा.
आता रात्र झालेली आहे आणि इथे मात्र अद्वैत झोपलेला आहे, पण कलेला मात्र अजिबात झोप येत नसते. कला जागीच असते. विचार करत असते, एकच दिवस माझ्याकडे आहे, आता काहीतरी करायला हवं असं विचार करत असताना तिला अचानकच सुचतं की नैनीची मैत्रीण असेल, तिच्याकडे एखाद्या मैत्रिणीकडे नक्कीच ॲड्रेस असेल, बघते मी सृष्टी नावाच्या मुलीला कॉल करून. आणि सृष्टीला कॉल करते आणि तिला वि सांगते, मी कला खरे बोलते, नैनीची बहीण, आणि तुझ्याकडे तुमच्या बॅचला जो सौरभ चौधरी होता त्याचा ॲड्रेस आहे का गं? तर ती म्हणते हो आहे, मला तो ॲड्रेस एस एम एस कर. आणि हे ऐकून ती गप्प झोपून जाते, खुश होते. आणि यानंतर दुसरीकडे पाहताच काय तर सौरभला पकडलेलं असतं गुंडांनी आणि हे सगळं राहुलने पकडून द्यायला सांगितलं असतं आणि त्याचा चांगलाच चोप काढलेला असतो. पुन्हा राहुलसुद्धा तिथे येतो, तोही त्याला मारतो आणि म्हणतो वर्षभर कोल्हापुरात अजिबात दिसायचं नाही आणि त्याला पळवून लावतो. आता हे सगळं झाल्यानंतर आता पाहूया की आपण सौरभ कोल्हापुरातून पळून जातो का. आता इकडच्या साईडला तर असं झालेलं असतं, सकाळ झाली आहे आणि नैना मस्त नाश्ता करत बसलेली असते आणि तोपर्यंत कला जिने उतरून खाली येते आणि पाहते तर काय निर्लज्जसारखी नैना नाश्ता करायला बसली आहे. मग तिथे पाहते आणि किचनमध्ये जाते. तोपर्यंत नैना म्हणते, अंजू मला जरा ज्यूस घेऊन ये गं. आणि हे ऐकताच कला म्हणते, तू नको घेऊन जाऊ, मी घेऊन जाते. आणि ती ज्यूसचा ग्लास घेऊन जाते आणि नैनाला म्हणते, काय गं तुला थोडीही लाज वाटत नाही का, तू इथे ज्यूस पीत बसलेस. आणि तेवढ्यात रोहिणी मात्र जिन्यावरून खाली येत असते आणि हे पाहते आणि पटकन तिथे जाते आणि म्हणते, कशी पसरून बसली आहे, लाज लज्जा शरम आहेच नाही हिला, अजिबात नाही. तोपर्यंत सरोजसुद्धा बाहेर येते. सरोज मात्र विचार करते, आत्ता बोलण्यात काहीच पॉईंट नाही. आता इकडे अद्वैत आणि कला हे दोघं सौरभला शोधायला जातात सृष्टीने पाठवलेल्या ॲड्रेसवर, पण ते जातात आणि पाहतात तर काय, त्याच्या घराला तर टाळा असतो आणि तो तिथे नसतोच, म्हणजे तो आता सापडेल की नाही माहिती नाही.
मग आता.
उद्या पाहूया आपण की कला सौरभला कशी शोधून काढते आणि त्याचा कसा पाठलाग करते. तर यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या एपिसोडमध्ये.